महाविकास आघाडीत निर्णायक ठरणारं संख्याबळ असं सांगून शरद पवारांनी उद्धव ठाकरे आणि आपल्या मनातले मुख्यमंत्रीपद एकदाच काँग्रेसला सरेंडर करून टाकलं. कोल्हापुरातल्या पत्रकार परिषदेत पवारांनी अखेर संख्याबळाचा निकषच निर्णायक असल्याचं सत्य मान्य केलं. यातून त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षेचे पंख छाटलेच, पण त्याचवेळी खुद्द पवारांच्या पक्षाचेही संख्याबळ तेवढं कधी भरलंच नसल्यानं आपल्या पक्षातल्या पोस्टर्सवरच्या मुख्यमंत्र्यांचेही पंख आपोआपच छाटले आणि काँग्रेसला मुख्यमंत्रीपद सरेंडर करून टाकलं. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पुण्यातून पवारांच्या संख्याबळाच्या वक्तव्याला दुजोराच दिला. महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांमध्ये लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा परफॉर्मन्स अव्वल राहिलाय. त्यांचे चौदा खासदार निवडून आलेत, त्यामुळे काँग्रेसचे नेते अपबीट मूडमध्ये आहेत. त्यांनी मुख्यमंत्री पदाचा निकष संख्याबळ असला पाहिजे याची व्यूहरचना केंद्रीय स्तरापासून प्रदेश स्तरापर्यंत लावली आहे. उद्धव ठाकरे हे सहकुटुंब सोनिया गांधी, राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांना भेटून आले तरी फारसा काही त्याचा फायदा झालेला दिसत नाही. खुद्द पवारांच्या मनात जरी आपली मुलगी खासदार सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करायचं असलं तरी काँग्रेसच्या नेत्यांपुढे शरद पवारांनी अजून तरी ते उघडपणे बोलून दाखवलं नाही. शंखाबळाच्या निकषावर तर पवार तिसऱ्या नंबरवर आहेत, त्यामुळे त्यांच्या पक्षाला मुख्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता जरा धूसरच आहे. विशेषतः काँग्रेस पवारांच्या पक्षाला मुख्यमंत्रीपद देण्याची सुतराम शक्यता नाही. अशा स्थितीत संख्याबळ हा निकष अन्य कारणांशिवाय पवारांना पर्यायच नव्हता, त्यामुळे तो त्यांनी मान्यच करून टाकला. संख्याबळ निकष मान्य करून पवारांनी उद्धव ठाकरेंचे मुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षेचे पंख छाटलेच, पण अप्रत्यक्षपणे काँग्रेसला ते मुख्यमंत्रीपद स्वतःहून सरेंडर करून टाकलं. आज तरी पवारांच्या मनातलं मुख्यमंत्री पवारांच्या मनातच राहिल्याचं चित्र या निमित्तानं दिसलं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.